नमस्कार भक्तांनो, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हा सर्वांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ आणि स्वामी महाराजांचा आशीर्वाद तुमच्यावरती राहो ही स्वामीचरणी प्रार्थना आहे. तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण हो, कारण या पाडव्या दिवशी तुम्हाला एक संधी चालून आलेली आहे की तुम्ही या पाडव्याच्या दिवशी काही उपाय करून, काही सण साजरा करून तुमच्या आयुष्यातील सर्व काही जे समस्या आहे त्यांचा निवारण तुम्ही स्वतः करू शकता आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्णत्वाला जाणार आहे. तर या आता आपण साजरा करणार आहोत 30 तारखेला पाडवा हा सण आपला साजरा होणार आहे. पाडवा म्हणजे हा मराठी वर्षातलं जे नवीन वर्ष आहे, मराठी लोकांचं नवीन वर्षांची सुरुवात या पाडव्याच्या दिवशीपासून होत असते. तर पाडवा म्हणजे काय नेमकं याबद्दल जाणून घेऊया. तर पाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. पण तुम्हाला माहिती आहे का की ते 3.5 मुहूर्त कोणते? आपण नेहमी ऐकत असतात की हा 3.5 मुहूर्तापैकी एक आहे, हा 4 मुहूर्तापैकी एक आहे. तर नेमकी 3.5 मुहूर्त म्हणजे कोणते? तर 3.5 मुहूर्त म्हणजे एकतर आपला दसरा म्हणजे ज्या दिवशी विजयादशमी म्हणला जातो, दुसरा आपला पाडवा, तिसरा आपला अक्षय तृतीया, ज्या दिवशी अक्षय तृतीया म्हणजे अक्षय न संपणारा, त्याचा क्षय न होणारा, म्हणजे हे जे मुहूर्त आहे ते शुभ मुहूर्त आहे. आणि वर्षातून असे 4 मुहूर्त येतात की ज्या दिवशी आपण चांगली वस्तू खरेदी घेऊन येऊ शकतो, चांगल्या कार्याला सुरुवात करू शकतो, जेणेकरून आपले जे काही वस्तू आणली तर वस्तू टिकेल, तर शेवटपर्यंत आपली साथ सोडणार नाही, चांगली लाभेल आपल्याला. व्यवसाय किंवा कोणत्याही कार्याची सुरुवात जर करणार असेल तर तुम्हाला त्यामध्ये यश नक्कीच मिळणार आहे. तर या दिवशी आपण या मुहूर्ताचा असा हा महत्त्व आहे. तर 3.5 मुहूर्त म्हणजे जे आपलं अक्षय तृतीया आहे, पाडवा आहे आणि दसरा म्हणजे विजयादशमी, हे 3 मुहूर्त आहेत. आणि अर्धा ज्याला म्हणला जातो तो आहे दिवाळीचा पाडवा. दिवाळीचा पाडवा म्हणजे ज्याला बळी प्रतिपदा असं सुद्धा म्हणलं जातं, तर तो अर्धा, यानी की हा 3 आणि तो अर्धा असे 3.5 मुहूर्त आहे. म्हणजे याला आता तुम्हाला कळालं असेल की हा पाडवा हा किती शुभ मुहूर्ताचा आहे. आणि या दिवशी केले गेलेले आपले कोणतेही उपाय असो, कोणतीही सेवा असो किंवा कोणतंही नवीन कार्य असो, एखादी वस्तू आणणं असो, या सगळ्या गोष्टी आपण या दिवशी करायलाच हवं. कारण या दिवशी तुम्ही छोटे छोटे उपायही जर केलं तर त्याला तुम्हाला पटीनं त्याचा फळ आपल्याला मिळत असतं. आणि त्या दिवशी जे तुम्ही उपाय करणार आहे हमखास तुम्हाला त्या कार्यामध्ये नक्कीच यशस्वी होणारच आहे, तुम्हाला यश मिळणारच आहे. कारण मुहूर्त तो आहे तो खूप शुभ मुहूर्त आहे आणि वर्षातील असं एकदाच येत असतो, म्हणजे पाडवा हा एकचदा येणार आहे, नेक्स्ट टाइम नेक्स्ट म्हणजे पुढच्या वर्षीच हा येणार आहे परत. तर असा हा शुभ मुहूर्त आहे. नेमकी पाडवा साजरा कसं करायचं या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. 3.5 मुहूर्तापैकी कोणते मुहूर्त आहे आणि काय याचं महत्त्व आहे तुम्हाला माहिती पडले. आता पाडव्या दिवशी तुम्ही तुम्हाला माहिती असेल की आपण गुढी उभारत असतो आपल्या दारावर, त्याचं काय महत्त्व आहे? तर पाडवा असं सांगितलं जातं. पाडवा कधी असतो? चैत्र महिना प्रतिपदा, प्रतिपदा म्हणजे पहिला दिवस, तर शुद्ध चैत्र महिन्याचा पहिला दिवस म्हणजे शुद्ध चैत्र प्रतिपदेपासून म्हणजे जे महिना आपला सुरू असतो तो चैत्र महिन्याचा पहिला दिवस आपण पाडवा म्हणून साजरा करत असतो. तर ह्या दिवशी असं सांगितलं जातं, ब्राह्मण पुराणामध्ये असं लिहिलेलं आहे की या दिवशी जे ब्रह्मा आहेत आपले, जे ब्रह्मा विष्णू महेश म्हणजे जे रचयिता आहे ह्या पूर्ण विश्वाचे, या पूर्ण ब्रह्मांडाचे जे रचयिता आहे, ज्यांनी निर्माण केलेला आहे, तो याच दिवशी केलेला होता. म्हणजे ब्रह्मांनी म्हणजे स्वतः जे ब्रह्मादेव आहेत त्यांनी सुद्धा या दिवशी पूर्ण जे विश्व आहे त्यांची रचना केली होती, उत्पत्तीला आली होती आपला हा पूर्ण ब्रह्मांड. एवढं याचं महत्त्व आहे. म्हणजे पाडवा हा किती महत्त्वाचा असेल, म्हणून या दिवशी नवीन कार्याला सुरुवात करणे हा खूपच महत्त्वाचा मानला गेला आहे. आणि तसंच असं म्हणलं गेलं आहे की जेव्हा 14 वर्ष वनवास वगैरे भोगून जेव्हा श्रीराम रावणसोबत युद्ध करून घरी परतले होते तो याच दिवशी परतले होते. म्हणूनच भगवान राम एक दुष्ट या शक्तीचा नाश केला होता त्यांनी, म्हणजे सत्याचा विजय झाला होता. म्हणून या दिवशी रामाचा वध करून जेव्हा भगवान राम आले होते तेव्हा सगळे त्यांची जनता, त्यांचे प्रियकर, त्यांची प्रजा खुश होऊन त्यांनी दारासमोर रांगोळी वगैरे काढून आपल्या घरासमोर तोरण, ध्वजा, पताका वगैरे असे गुढीउभारून त्यांचं स्वागत केले होते. म्हणून या दिवसाला विशेष असं महत्त्व आहे. तर एवढा हा शुभ मुहूर्त आपण कसं साजरा करायचा आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. व्हिडिओ थोडासा लेंदी होणार पण महत्त्वाची माहिती तुम्हाला नक्कीच मिळणार आहे, वेस्ट नाही जाणार आहे. तर चला, आता प्रथम या दिवशी आपल्याला काही पूर्वतयारी करायची असते. पूर्वतयारी काय असते, तुम्हाला त्या दिवशी आदल्या दिवशी एखादी नवीन कोरी साडी तुम्हाला वापरायची आहे. त्यासोबतच वेळूची काठी तुम्हाला मार्केटमध्ये सगळीकडे मिळत असणार आहे, मार्केटमध्ये गेलं तर तुम्हाला मिळून जाईल. ती वेळूची काठी तुम्हाला घेऊन यायची आहे आणि एक साडी आणि पूजा सामग्री म्हणजे जसं आंब्याचे पानं आहेत किंवा फळं आहेत, फुलं आहेत, साखरेचे जे हार असतात जे आपण होळीला वगैरे घालत असतो आपल्या गळ्यामध्ये, ते साखरेचे हार आहे, निंबाचा जे निंब झाड आहे त्याचा पाला आहे, ते सगळं आपल्याला लागणार आहे. तर सर्वात आधी आपल्याला सर्वात सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून आपल्या घर जे आहे सर्वात आधी त्याला मी नेहमी सांगते, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, गोमूत्र, मीठ आणि हळदनी तुम्ही त्याला साफ करायचं आहे, जेणेकरून की घरातील जे काही नकारात्मकता आहे, निगेटिव्हिटी आहे ते जाणार आहे. कारण घरातली निगेटिव्हिटी जर जाईल तर सकारात्मकता जे पॉझिटिव्हिटी आहे तो येणार आहे. नाहीतर घरात घाण असलं तर आई लक्ष्मी कसं येणार आहे. त्यामुळे सगळं घरातलं घाण काढणं हा आधी गरजेचं आहे. म्हणून मी नेहमी सांगते कोणत्याही दिवशी तसं डेली तुम्ही ह्या गोष्टी फॉलो करा. तर हळद, गोमूत्र आणि मीठ आहे त्याचा पोछा आपल्याला घरी मारायचा आहे. व्यवस्थित स्नान वगैरे करून सुंदरसे कपडे वगैरे घालून जे तुम्ही पुरण वगैरे बनवलं जातं, कोणी पुरण बनवतो, आजकाल वेळ नाही आहे, तर जे काही गोड पदार्थ तुम्ही बनवणार आहे ते बनवा. घरातली पूजा, दाराबाहेर जे आहे ते रांगोळी, तुळशीची पूजा या सगळ्या गोष्टी करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर जी वेळूची काठी तुम्ही मार्केटमधून आणलेली आहे ती काठीला आपण गरम पाण्याने स्नान घालायचं असतो. त्याला स्वच्छ पुसून मग त्यावरती आपल्याला हळद कुंकू असं हे लावायचं आहे. आणि त्यावरती आपल्याला जे काही आपण साडी वगैरे घेतली आहे कोरी साडी, त्याची फक्त मिऱ्या पाडायची आहे आणि त्याच्यावरती तो अडकून द्यायचा आहे. त्याला घट्ट असं बांधायचं आहे जेणेकरून की ते काठीला तो साडीचा कपडा घालायचा आहे आणि त्याला असे घट्ट आपल्याला बांधायचं आहे दोऱ्याने, जेणेकरून की ती साडी. नंतर आपल्याला त्यावरती जे काही फुलं वगैरेची फुलाची माळ आहे तर फुलाची माळ आपल्याला घालायची आहे. साखरेचे जे आपण हार घालत असतो ते हार घालायचा आहे आणि जे कडुनिंबाचा पाला आहे तो सुद्धा आपल्याला त्याच्यावरती टाकायचा आहे. मग नंतर एक छोटासा जे तांबा असतो तो तांबा आपल्याला त्याच्यावरती पालथा घालायचा आहे. हे सगळं केल्यानंतर तुम्ही परत एकदा त्या सगळ्या गोष्टी ज्या आहे बांधून घ्या आणि त्यावरती जे तांबा आहे ते तुम्ही पालथं. हे शक्यतो आपण कुठे उभारायचं तर आपल्या दाराच्या बाहेर उभारू शकतो. पण आजकाल फ्लॅट सिस्टम आहे, तर फ्लॅट असल्यामुळे दाराच्या बाहेर जर तुम्हाला पॉसिबल नसेल तर तुम्ही बाल्कनीमध्ये सुद्धा ह्या उभारू शकता गुढी. आणि त्यानंतर जिथे तुम्ही गुढी उभारलेले गेले आहे तेथे खाली एक पाट घ्यायचा आहे. त्या पाटाच्या खाली अवतीभोवती तुम्हाला रांगोळी काढून घ्यायची आहे. आणि तो पाट कशासाठी असणार आहे, गुढीची पूजा वगैरे करून आरती वगैरे करून तुम्हाला तिथे नैवेद्य ठेवायचा. तोरण आपल्याला लावायचं आहे, सुंदरशी रांगोळी अशी काढून घ्यायची आहे आणि शक्य झालं तर दारासमोर उभा ठेवा, नाहीतर बाल्कनी. जे आपण गुढी, आपल्याला गुढी आपण पूर्ण तयार केलेली आहे, सर्व हार वगैरे तुम्ही तिकडे जाऊनही चढू शकता, पण इकडूनही आपण घरातून काही जण घरातून पूर्ण प्रिपेअर करून घेता आणि मग तिकडे जाऊन गुढी उभारता. मग गुढी उभारण्याच्या आधी तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र आहे ब्रह्मध्वज नमस्तेस्तु सर्वाभीष्ट फलप्रदे प्राप्तेस्मिन संवत्सरे नित्यम मद्गृहे मंगलम कुरु, असं हा एक मंत्र म्हणायचा आहे. याचा अर्थ असा आहे की ब्रह्माचे प्रतीक असलेल्या या ध्वजास माझा नमस्कार असो, सर्व प्रकारचे फल मला मिळू दे, या वर्षामध्ये माझ्या घरामध्ये नित्य मंगल व्हावे ही प्रार्थना आहे. असा हा मंत्र म्हणून झाल्यानंतर आपल्याला ओम ब्रह्मध्वजाय नमः असं म्हणायचं आहे. मंत्र म्हणत ओम ब्रह्मध्वजाय नमः म्हणत म्हणत आपल्याला गुढीची परत एकदा पूजा करायची आहे. हळद कुंकू वगैरे वाहून एखादं फूल वगैरे ठेवून त्यांची आरती वगैरे करायची आहे. त्यानंतर पंचोपचार त्याची पूजा वगैरे करून तुम्ही जे नैवेद्य वगैरे बनवलेला आहे तो नैवेद्य वगैरे दाखवून त्यांना नमस्कार करायचा आहे, गुढीला नमस्कार करायचा आहे की माझ्या घरातली नेहमी मंगल व्हावे. आणि त्यानंतर आपल्याला आता एक मिश्रण आपण बनवत असतो, त्यामध्ये कडुलिंबाचा पाला आहे, हिंग आहे, जिरे आहे, ओवा आहे आणि गूळ आहे असं काहीतरी, आणि थोडं मध्ये आंब्याचा फोडही आपण टाकतो त्याच्यामध्ये. तर हे सगळं पाला जे आहे आपल्याला एकत्र करून तो घ्यायचा आहे, कारण की या दिवशी जर आपण या सगळ्या गोष्टी एकत्र करून घातलं, कारण जिरे हा शरीरासाठी चांगला असतो, कारण आता उन्हाळा चालू झालेला आहे, जिरे थंड असतो. गूळ जर तुम्ही असं साधा खाल्ला तर तो थंड असतो, गरम केला त्याची चिक्की वगैरे बनवतो तो गरम असतो. तर गूळ हा थंड असतो, जिरे थंड असतो, कडुनिंबाचा पाला जो आहे तो आपल्या पोटामधले जे काही जंतू आहे, जे काही बॅक्टेरिया आहे तो त्याला समाप्त करत असतो. असं या प्रकारचा हा जो आहे जे आपल्या पूर्वजांनी आपल्यालासाठी बनवून दिलेलं आहे, तो आपल्या आरोग्यासाठी चांगला असतो, म्हणून याचं मिश्रण आज आपल्याला खायचं असतो. आणि या दिवशी जेवढं झालं तुम्ही दानधर्म करा, उपासना करा. एखादा उपाय आहे जे मी आता सांगणार आहे, ते उपायसुद्धा तुम्ही या दिवशी करा, कारण या दिवशी उपाय केल्याने तुम्हाला नक्कीच तो उपाय जो आहे तो सक्सेसफुल होणारच आहे. का तो मी आधीच सांगलेला आहे तुम्हाला. तर अशा प्रकारे तुम्हाला ही गुढीची पूजा करायची आहे. आणि स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.